माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आदेश काढला आहे. जळगावच्या दूरदर्शन टॉवरजवळ जे स्वामीनारायण मंदिर आहे, स्वामीनारायण मंदिराच्या इथं मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे. त्यामुळे होणाऱ्या गर्दीच्या अनुषंगाने जी जड वाहतूक आहे, धुळ्याकडे जाणारी जड वाहतूक ही भुसावळ शहरातून नाटा चौफुली मार्गे जामनेरकडे वळवण्यात येणार आहे. जामनेर, नेरी, एरंडोल मार्गे त्यांना धुळेकडे जाण्याबाबत आदेश केलेले आहे. त्यामुळे मी भुसावळातील नागरिकांना नागरिकांना माझं आव्हान आहे की आम्ही शहर वाहतूक शाखेकडून जड वाहतूक भुसावळ शहरातून नाटा चौफुलीच्या अगोदरचा जो एक्झिट पॉईंट आहे हायवेवरचा तिथून वळवणार आहोत. ती सर्व्हिस रोडने सर्व्हिस रोडने नाटा चौफुली नाटा चौफुली मार्गे नाटा चौफुलीकडनं वळून जामनेरकडे तिला वळवण्यात येणार आहे. तर भुसावळातील नागरिकांना माझं आव्हान आहे की नाटा चौफुली ते शिरपूर कर्नाळा रोड सर्व्हिस रोड इकडून जे याचा उपयोग केला जातो त्याचा उपयोग करणं टाळा, कारण तिथून जड वाहतूक केली जाणार आहे. दिनांक दहा तारीख ते सतरा तारीख असा आदेश केलेला आहे. तर दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत जड वाहतूक बंद राहणार आहे. Private car, S T bus या जातील जळगावकडे, फक्त जी जड वाहतूक आहे ट्रक त्या त्यांना जामनेरकडे वळवण्यात येणार आहे.